शासकीय अधिकारी आणि कर्मचारी बहुउद्देशीय संघटना महाराष्ट्र राज्य आणि BMA ग्रुपतर्फे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका येथून भव्य महारॅली काढण्यात येणार आहे. या रॅलीत प्रथमच 2500 बांधव सूट बूट टायमध्ये सहभागी झाले होते. नाशकात प्रथमच अशा प्रकारे महारॅली निघाल्याने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. आयोजक BMA ग्रुपचे संस्थापक आणि नाशिकचे प्रसिद्ध उद्योजक मोहन अढांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, भाभानगर, मुंबई नाका येथून भव्य महारॅली काढण्यात आली. रॅली शहरातून रॅलीचा समारोप डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शालिमार, नाशिक येथे झाला. रॅलीत समाज बांधवांकडे हातात फलक होते. नाशिक शहरात प्रथमच सूट बूट टाय मध्ये समाज बांधवांनी रॅली काढल्याने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले आणि यानंतर संध्याकाळी 7 वाजता कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह येथे चेतन कुमार चोपडे आणि संच यांचा तुझ्या पाऊल खुणा भीमराया हा बुद्धभीम गीतांचा कार्यक्रम संपन्न झाला.
काय लिहिलं बाबा दादा? जगामध्ये जगामध्ये जाऊ आणि गाऊ आम्ही. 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 जाऊ तिथे नवे दिवे लावू आम्ही. जाऊ तिथे नवे दिवे लावू आम्ही. जाऊ तिथे नवे दिवे लावू आम्ही. जगामध्ये जाऊ आणि गाऊ आम्ही. जाऊ तिथे नवे दिवे लावू आम्ही. एक दिवे वेशीला टांगू आम्ही. एक दिवे वेशीला टांगू आम्ही. अरे जगामध्ये जाऊ आणि गाऊ आम्ही. आणि जाऊ तिथे नवे दिवे लावू आम्ही. आणि एक दिवे वेशीला टांगू आम्ही. एक दिवे वेशीला टांगू आम्ही. आणि याच एका
नवक्रांतीचा, नवक्रांतीचा वारा सुटला. नवक्रांतीचा वारा सुटला. नवक्रांतीचा वारा सुटला. हे नवक्रांतीचा वारा सुटला. बहुजन इथला सारा जुटला. बहुजन इथला सारा जुटला. बहुजन इथला सारा जुटला. दिलाभिमानी, दिलाभिमानी, दिलाभिमानी प्रकाश फुटला. दिलाभिमानी प्रकाश फुटला.
फातिमा तुला, फातिमा तुला वंदन हे त्रिवार, फातिमा तुला वंदन हे त्रिवार, फातिमा तुला वंदन हे त्रिवार. नव्या युगाचा.
आंबेडकरांना 134व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व तमाम बांधवांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेबांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने शासकीय कर्मचारी अधिकारी संघटना व BMA group यांच्या माध्यमातून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू शालीमार इथपर्यंत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या रॅलीमध्ये सर्व बांधव हे सूट बूट टाय घालून आले होते. सूट बूट टाय घालून येण्याचा उद्देश असाच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 100 वर्षापूर्वी सूट बूट टाय घालून राहत होते की ज्यावेळेस या समाजाला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, तसेच मंदिर प्रवेशाचा अधिकार नव्हता, एवढं असतानाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सूट बूट घालून राहत होते. म्हणून हा समाज 100 वर्षानंतरही सूटबूटमध्ये का नाही, यासाठी आपण या रॅलीचं आयोजन केलेलं होतं. आणि तसेच यामध्ये माझे बंधू प्रदीप पोळ साहेब तसेच राहुलभाऊ बच्छाव व सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी संघटना व तसेच BMA ग्रुपच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणे सहभाग नोंदवला व या रॅलीला ज्या पद्धतीने बाबासाहेब म्हणाले होते की एक ना एक दिवस मी हा समाज सूट बूट टायमध्ये आणेल आणि त्या दिशेनेच आज आम्ही जे या रॅलीचं आयोजन केलं तर त्यामध्ये सर्व समाज हा टाय सूट बूटमध्ये आलेला होता. तर मी पुन्हा सर्वांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे ज्यांनी या सहभाग नोंदवला त्यांचे खूप आभार मानतो. तसेच प्रिंट मीडियाचे पण खूप आभार मानतो, तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पण खूप आभार मानतो. थांबतो आणि पुन्हा जयंतीच्या खूप शुभेच्छा देतो. थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय संविधान.
या कार्यक्रम यशस्वीतेसाठी BMA ग्रुपचे संस्थापक मोहन ढांगळे आणि शासकीय अधिकारी कर्मचारी बहुउद्देशीय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप पोळ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दलाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.